नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी रकमेची मर्यादा नाही असे शासनाने सांगितले आहे. महत्त्वाची बातमी आपण घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कर्जमाफीसाठी रकमेची मर्यादा नाही आणि थकबाकीदारांना सातबारा कोरा करणार, 25 लाख शेतकऱ्यांना होणार फायदा. नेमकं न्यूज, संपूर्ण न्यूज आपण बघणार आहोत. त्यासाठी चॅनल तुम्ही नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो बघा, मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून जे आहे राज्यातील शेतकऱ्यांना 7 वर्षात दोनदा जे आहे कर्जमाफी दिली आहे. पण आता 2017मध्ये 1.5 लाखांची तर 2019मध्ये 2 लाखांची कर्जमाफी देण्यात आली होती. रकमेच्या मर्यादेमध्ये आता कर्जमाफीमध्ये दिल्याने अनेक शेतकरी त्या योजनांचा लाभ घेऊ शकले नाहीत, कारण की सध्या स्थितीत राज्यातील 24,73,000 शेतकऱ्यांची थकबाकी आहे. त्यांच्याकडे बँकांची 35,477 कोटींची थकबाकी उर्वरित उरलेली आहे. या पार्श्वभूमीवर आता थकबाकीदारांना शेतकऱ्यांचा सातबारा उताराचा जो कोरा केला जाणार आहे, जो आता आज या न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात येईल. संपूर्ण माहिती आपण घेऊयात. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, कारण की आता अतिवृष्टी, महापूर, नापीक कांदा, सोयाबीन, तूर, फळे, भाजीपाल्यांचा दर नाही, शेतकऱ्यांना ऊसाची FRP acre कमी मिळत नाही. अशा शेतकऱ्यांमुळे कारण अडचणीमुळे शेतकऱ्यांसमोर कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न हा निर्माण झाला होता. कारण आता राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार असून आता सरकार खात्यामार्फत जिल्हानिहाय माहिती मागवत आहे. कारण की जिल्हानिहाय याची चौकशीसुद्धा करण्याची हालचाली सुरू झालेली आहे. कर्जमाफी हे नक्कीच होणार आहे. प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमली असून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात समितीचा अहवाल सादर करता येईल. त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी नेतृत्वात सरकार आता 30 जून पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करणार आहे. सातबारा कोरा करणार का नक्कीच आपण बघूयात, कारण की यांनी आश्वासन दिले आहे की 30 जून पूर्वी म्हणजे 30 जून 2026 पूर्वी म्हणजे आता 5-6 महिने जे आता बाकी आहे, अशा या कालावधीमध्ये सर्वांची चौकशी होणार आणि ते रकमेची चौकशी होणार आणि सर्व लाभार्थ्यांचा सातबारा कोरा करणार असं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितले. म्हणजे 30 जून 2025 2026 या कालावधीमध्ये जो यादी निघेल त्या लाभार्थ्यांचं जे कर्ज आहे त्यांची जी लिस्टसुद्धा निघणार आहे, कारण की यांची चौकशी चालू आहे, हालचाली सुरू करण्यात आली आहे. जिल्हानिहाय यांच्याकडून ही यादी मागवण्यात आहे आणि यांची चौकशीसुद्धा करण्यात येत आहे. कारण की या सरकारला आता शब्द दिला होता सरकारने की सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, अशा त्यांचे जे आता शब्द त्यांनी दिले होते इलेक्शनच्या टायमाला, त्यांचा आता हा त्याला करावेच लागणार, कारण की आता त्यांनी ही तारीख स्वतः दिलेली आहे 30 जून 2026 पूर्वी सर्व शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करणार अशी माहिती सूत्रांकडून देण्यात येत आहे. आनंदाची बातमी म्हणजे शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी झाली तर बऱ्याच शेतकऱ्यांना हा दिलासा मिळणार आहे. महत्त्वाची बातमी म्हणजे आता बघूयात मित्रांनो, जेव्हा आणखी काही न्यूज येईल त्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी पोहोचण्यात येईल. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.